विठ्ठल मंदिराचा मनुष्यबळ पुरवठा असणाऱ्या रक्षक कंपनीचा ठेका रद्द करण्यात आला आहे. हा ठेका मंदिरे समितीकडून बीव्हीजी कंपनीकडे देण्यात आला आहे. यामध्ये जुन्या रक्षक कंपनीकडून मंदिरात काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना पुन्हा बीव्हीजी कंपनीने कामावर रुजू करून घ्यावे यासाठी सुमारे 150 कर्मचाऱ्यांनी आज मंदिर परिसरात घोषणाबाजी करत आंदोलन केले. वास्तवात मनुष्यबळ पुरवठा करणारी कंपनी बदलल्याने स्थानिक कर्मचारी यांचे काम बंद झाले आहे. हेच काम पुन्हा मिळवण्यासाठी जुन्या रक्षक कंपनीचे कर्मचारी आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. बहुतांश कर्मचाऱ्यांनी सर्व रक्षकचे सुरक्षा कर्मचारी कायम राहावेत आणि बीव्हीजी कंपनीचा ठेका रद्द व्हावा अशी मागणी करताना दिसत आहेत.
विमल भगवान कदम, गोपाळपूरला राहते. आई आणि मी जगतोय. वयाच्या 10 वर्षापासून मी काम करते. मंदिरात लोक भरायचे म्हणताना पळून धावून आम्ही इथं काम करतोय. आता अचानक यांनी आम्हाला कामाचं का बंद करावा? आम्हाला सूचना पाहिजे होती घेताना, तुम्ही कामाला लागू नका. आमचं पोट त्याच्यावर भरतोय. भाव बघत नाही, बाप मेला, नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही? कशावर जगणार आम्ही सांगा? सकाळी 10 रुपये देऊन रिक्षाला 20 रुपये देऊन जातोय आम्ही. सकाळी 6ला अन्नछत्रात येतोय, रात्री 8ला घरी जातोय.
आम्हाला उद्यापासून कामावर येऊ नका म्हणलेत लोक बीव्हीजी वाले. बीव्हीजी वाल्यांना टेंडर जे दिलंय ना ते आम्हाला नको आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे. आम्हाला मंदिर समितीतर्फे हे झालं पाहिजे, मिळलं पाहिजे, टेंडर भेटलं पाहिजे मंदिर समितीतर्फे. आम्हाला कोणतंही टेंडरवरही काम करायचं नाहीये. आम्ही 5 वर्ष झालं काम करतोय. अचानक आमची मागणी काय आहे की आता जे आमचे सगळे सहकारी मित्र आहेत त्यांना सगळ्यांना घेतलं पाहिजे कामावर. आज आम्हाला सांगितलं की उद्यापासून कामावर येऊ नका म्हणून अचानक सांगितलेलं आहे. आमच्या कुणाचे हप्ते आहेत, कुणाचे लेकर बाळ बारके आहेत, त्यांचं आता उद्या काय होणार आहे? उद्या येऊ नका म्हणल्यावर डायरेक्ट हे रिएक्शन कशी वाटते तुम्हाला? अर्ज केलते आम्ही, 4,500 अर्ज आलेत त्यांच्याकडे. बीव्हीजी वाल्यांनी असे पैसे घेऊन भरती केलेले लोक आहेत, ते नको आहेत आपल्याला. फक्त मंदिर समितीतर्फे आम्हाला घेतलं पाहिजे. मंदिर समिती तर्फेच आम्ही काम करणार.
मंदिर समितीनं रक्षकचा ठेका काढून बीव्हीजीला दिला, त्यामुळं पंढरपुरातील कमीत कमी 250 लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. माझं ह्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर बीव्हीजीनं ही लोक कामावर घ्यावी, अन्यथा आम्ही बीव्हीजीला इथं पंढरपूरमध्ये काम करू देणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण येणाऱ्या आषाढी वारीमध्ये पंढरपूरची लोक तुम्ही बेघर करणार असाल तर ह्याचे परिणाम गंभीर होतील, आंदोलन होईल. लवकरात लवकर तो ठेका रद्द करून या लोकांना कामावर घ्यावे, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करावं लागेल.